नमस्कार मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे, सिडकोने घरांच्या किमती दहा टक्क्याने कमी केलेल्या आहेत. त्या आजपर्यंत आपल्याला पोर्टलवरती दिसत नव्हत्या, पण आता पोर्टलवरती दिसायला चालू झालेलं आहे. त्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सिडकोच्या सिडको होम्स डॉट कॉम या पोर्टलवर गेल्यानंतर आपण या घरांच्या किमती पाहू शकतो. उलवे येथील खारकोपर पी थ्री एक्सटेन्शन सेक्टर सोळा ए या प्रोजेक्टची कंप्लिशन डेट एकतीस बारा दोन हजार अठ्ठावीस असून ही घरं एल आय जी टाईपची वन बी एच के आहेत. एरिया तीनशे बावीस स्क्वेअर फूट आहे आणि उपलब्ध घरे सातशे तेवीस असून या घरांच्या किमती अजून फायनलाइज होणं बाकी आहे. यानंतर आपण पाहू शकतो खारकोपर वेस्ट सेक्टर आठ ए ह्या प्रोजेक्टची कंप्लिशन डेट एक मे दोन हजार सत्तावीस असून ही पण घरं एल आय जी टाईपची आहेत, वन बी एच के आणि यांचा एरिया तीनशे बावीस स्क्वेअर फूट आहे. उपलब्ध घरं आठशे शहाण्णव आहेत आणि या घरांची सुद्धा किंमत फायनलाइज होणं अजून बाकी आहे. यानंतर आपण पाहू शकतो कामोठे या ठिकाणी मानसरोवर रेल्वे स्टेशन सेक्टर थर्टी nine या प्रोजेक्टची कंप्लिशन डेट एकतीस डिसेंबर दोन हजार तीस असून ही पण घरं एल आय जीमध्ये वन बी एच के आहेत आणि तीनशे बावीस स्क्वेअर फूटची घरं आहेत. एकूण उपलब्ध घरं एक एकवीस आहेत आणि यांची किंमत सदतीस पॉईंट सात लाख फायनलाइज करण्यात आलेली आहे. यानंतर आपण पाहू शकता खांदेश्वर रेल्वे स्टेशन सेक्टर अठ्ठावीस याची कंप्लिशन डेट एकतीस डिसेंबर दोन हजार तीस आहे. एल आय जी टाईपची घरं आहेत, वन बी एच के, तीनशे बावीस स्क्वेअर फूट एरिया आहे. एकूण पन्नास घरं उपलब्ध आहेत आणि बेचाळीस लाख याची किंमत फायनलाइज करण्यात आलेली आहे. तळोजा सेक्टर सदतीसमध्ये प्रोजेक्ट कंप्लीट आहे, ओ सी रिसिवड आहे. एल आय जी ए कॅटेगरीची वन बी एच केची घरं तीनशे अठ्ठ्याण्णव स्क्वेअर फूटची अडतीस घरं उपलब्ध आहेत आणि प्राईस तीस पॉईंट आठ लाख फायनलाइज करण्यात आलेली आहे. यानंतर तळोजा सेक्टर अठ्ठावीसमध्ये प्रोजेक्ट कंप्लीट आहे, ओ सी रिसिवड आहे, सत्त्याण्णव घरं उपलब्ध आहेत वन बी एच केची ई डब्ल्यू एस कॅटेगरीची बावीस पॉईंट सहा लाख रुपये फायनलाइज किंमत आहे. यानंतर तळोजा एकोणचाळीसमध्ये प्रोजेक्ट कंप्लिशन डेट आहे एकतीस बारा दोन हजार पंचवीस, one B H K E W S कॅटेगरीची घरं आहेत, तीनशे बावीस स्क्वेअर फूट एरिया आहे. टोटल उपलब्ध फ्लॅट चार हजार पाचशे नव्याण्णव आहेत आणि किंमत तेवीस पॉईंट पाच लाख रुपये आहे. यानंतर पनवेल बस टर्मिनस सेक्टर आठमध्ये प्रोजेक्ट कंप्लिशन डेट आहे एकतीस बारा दोन हजार तीस, one B H K L I जीची घरं आहेत, तीनशे बावीस स्क्वेअर फूट, सहा घरं उपलब्ध आहेत, चाळीस पॉईंट सहा लाख किंमत फायनलाइज करण्यात आलेली आहे. यानंतर वाशी येथे वाशी ट्रक टर्मिनस सेक्टर एकोणीसमध्ये प्रोजेक्ट कंप्लिशन डेट आहे एकतीस डिसेंबर दोन हजार तीस, एल आय जीची घरं आहेत, वन बी एच के, तीनशे बावीस स्क्वेअर फूट एरिया आहे, उपलब्ध घरं पाचशे चोवीस आहेत आणि किंमत फायनलाइज झाली आहे सहासष्ट पॉईंट सत सात लाख रुपये.
यानंतर खारघर नोडमध्ये खारघर रेल्वे स्टेशन सेक्टर वन एमध्ये कंप्लिशन डेट आहे एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस. एल आय जी बीची घरं आहेत, टू बी एच के घरं आहेत, पाचशे चाळीस स्क्वेअर फूट उपलब्ध घरं आहेत चौऱ्याहत्तर आणि प्राईज आहे सत्याऐंशी पॉईंट चार लाख. खारघर बस टर्मिनस सेक्टर चौदामध्ये कंप्लिशन डेट आहे एकतीस बारा दोन हजार तीस. एल आय जीची घरं आहेत वन बी एच के, तीनशे बावीस स्क्वेअर फूट एरिया आहे, फक्त दोन घरं उपलब्ध आहेत, त्रेचाळीस पॉईंट पाच लाख किंमत आहे. नंतर खारघर बस डेपोमध्ये सेक्टर चौदामध्ये प्रोजेक्ट कंप्लिशन डेट आहे तीस जून दोन हजार पंचवीस. ई डब्ल्यू एस कॅटेगरीची वन बी एच केची तीनशे बावीस स्क्वेअर फूटची एकशे एक्क्याण्णव घरं उपलब्ध आहेत आणि फायनलाइज्ड किंमत आहे त्रेचाळीस पॉईंट पाच लाख रुपये. यानंतर कळंबोली नोडमध्ये आपण पाहू शकतो कळंबोली बस डेपो सेक्टर सतराला प्रोजेक्ट कंप्लिशन डेट आहे एकतीस डिसेंबर दोन हजार तीस. ई डब्ल्यू एस कॅटेगरीची वन बी एच केची तीनशे बावीस स्क्वेअर फूट एरिया असणारी एकशे एकावन्न घरं उपलब्ध आहेत आणि फायनलाइज्ड किंमत आहे सदतीस पॉईंट सात लाख रुपये. उलवे नोडमध्ये आपण पाहू शकतो खारकोपर रेल्वे स्टेशन ईस्ट पी थ्रीला प्रोजेक्ट कंप्लिशन डेट आहे एको एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस. एल आय जीची घरं आहेत वन बी एच के तीनशे बावीस स्क्वेअर फूट एरिया असणारी दोनशे सत्याहत्तर घरं उपलब्ध आहेत आणि फायनलाइज्ड किंमत आहे छत्तीस पॉईंट तीन लाख रुपये. नंतर खारकोपर टू बी सेक्टर सोळामध्ये ओ सी रिसिवड आहे. वन बी एच के तीनशे बावीस स्क्वेअर फूटची ई डब्ल्यू एचची पंधरा घरं उपलब्ध आहेत चौतीस पॉईंट आठ लाख रुपयाला. यानंतर आपण पाहू शकता खारकोपर टू ए सेक्टर सोळामध्ये काम कंप्लीट झालेलं आहे, ओ सी रिसिवड आहे. ई डब्ल्यू एस कॅटेगरीची वन बी एच के तीनशे बावीस स्क्वेअर फूटची सतरा घरं उपलब्ध आहेत, चौतीस पॉईंट आठ लाख रुपये याची किंमत फायनलाइज करण्यात आलेली आहे. यानंतर उलवे बामण डोंगरी सेक्टर सहा काम कंप्लीट आहे, ओ सी रिसिवड आहे. One B H K E W S कॅटेगरीची तीनशे बावीस स्क्वेअर फूट एरिया असणारी एकशे चव्वेचाळीस घरं उपलब्ध आहेत, अठ्ठावीस पॉईंट सात लाख रुपये याची किंमत फायनलाइज करण्यात आलेली आहे. तर आता आपण मित्रांनो पाहिल्या ज्या जुन्या घरांच्या किमती होत्या त्यामध्ये सिडकोने दहा टक्के कमी केल्यानंतर ह्या किमती फायनलाइज करण्यात आलेल्या आहेत. तसेच या व्यतिरिक्त जी घरं पंचेचाळीस लाखापेक्षा कमी किमतीची असतात व सहाशे स्क्वेअर फूटपेक्षा कमी एरियाची असतात त्या घरांसाठी जी एस टी बेनिफिटसुद्धा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळं जी घरं या अगोदर पंचेचाळीस लाखापेक्षा जास्त किमतीची होती परंतु आता दहा पर्सेंट कमी केल्यानंतर पंचेचाळीस लाखाच्या आतमध्ये येत आहेत त्या घरांना जी एस टी बेनिफिट होण्याची शक्यता आहे. तसेच लवकरच मी या अगोदर जुन्या किमती आणि दहा टक्के कमी केल्यानंतर ज्या नव्या किमती आलेल्या आहेत याबद्दल कम्पॅरिझन घेऊन येणार आहे आणि जुनी कंप्लिशन डेट आणि आत्ताची कंप्लिशन डेट यामध्ये सुद्धा कम्पॅरिझन घेऊन येणार आहे. सिडकोच्या लॉटरी संदर्भात माहितीसाठी आणि अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.